माणूस बौद्ध जाती जन्मला मार जाती जन्मला त्यांनी फरक पडत नाही माणूस छातीनी आणि विचारांनी लागतो आणि हेच वक्तव्य हेच वक्तव्य मी भूषण गवई साहेबांबद्दल केलं होतं तेव्हा मला अमरावतीतल्या काही लोकांनी खूप विरोध केला होता राजेंद्र गवईंच्या लोकांनी खूप विरोध केला होता पण मी बोलत राहील या फालतू पाकिट आपल्याला काय फरक मी बोलत राहील आणि भूषण गवईंच्या माझ्या वक्तव्यानंतर काय काय झालं हे पण आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे सर्वात पहिले भूषण गवईंनी एस सी एस टीच्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरण आणलं हे भूषण गवईंचं वक्तव्य होतं की ज्या माणसाला ज्या माणसाला आरक्षणाचा लाभ मिळालाय त्याच्या कुटुंबातल्या पुढच्या माणसाला आरक्षणाचा लाभ मिळू नये हे भूषण गवईंचं वक्तव्य होतं की ज्यांची आर्थिक परिस्थिती सुधारली आहे त्यांना आरक्षण मिळू नये मला भूषण गवईंना एकच गोष्ट सांगायची की तुम्हाला बाबासाहेब नसतील कळे तर काही फरक नाही तुमच्या अमरावती मधली लोक तुम्हाला बाबासाहेब समजून सांगतील आणि तुम्हाला प्रेमाने हे सुद्धा सांगतील की आरक्षण काय गरिबी हटाव प्रोग्राम नाहीये आरक्षण इकडच्या जातीवादाविरुद्ध विरुद्ध अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध आमचं कवच आहे आणि आमचं प्रतिनिधित्व आहे आणि तुम्ही काही करा जोपर्यंत इकडच्या मनुवाद्यांच्या आणि इकडच्या जातीवाद्यांच्या डोक्यामधन जात जात नाही तोपर्यंत आम्ही काय आरक्षण सोडत नसतो आणि एवढंच नाही तर अजून कोण पावलं गवाई परिवार पुढे गेला भूषण गवईंची माता या आर एस एसच्या पदयात्रेला जाणार होतात खूप विरोध झाला म्हणून त्यांनी सकाळी म्हटलं की तब्येत बरी नाही म्हणून जाणार होता पण दुसऱ्या बाजूला राजेंद्र गवई म्हणतात की आर एस एसच्या पदयात्रेला गेलं तर काय फायदा काय चुकीचं आता तुम्ही समजून घ्या जी लोक आर एस एसच्या पदयात्रेला जातात ती लोक आंबेडकरवादी मानणार का जी लोक आरक्षण संपवतात ती लोक आंबेडकरवादी मानणार का आणि जी लोक आरक्षणावरती आर्थिक निकष लावतात त्यांना सुद्धा आंबेडकरवादी म्हणणार मानणार का पण भूषण गवईला जरा सोडून देऊ मी बोलल्यानंतर त्यांच्याबरोबर लय वाईट गोष्टी घडल्या सांगता देतो तुम्हीच मुद्दा समजून घ्या भूषण एक स्टेटमेंट केलं आणि त्यांच्या समोर काम करणारा त्यांच्या हाताखाली काम करणारा कोणत्या एक छोट्या छोटपुटी वकील त्यांनी त्यांना चप्पल मारून मारली आता तुम्ही समजून घ्या की भारत देशाच्या सरन्यायाधीशाला जर कोणी चप्पल फेकून मारलं तर तो ह्या देशाचा अपमान आहे का व्यक्तीचा नाही तो भारताच्या न्याय व्यवस्थेचा अपमान आहे आणि तो भारताच्या संविधानाचा अपमान आहे हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला काल आपण बघितलं असेल तर मध्ये एक टाइम स्क्वेअर म्हणून त्या न्यूयॉर्कच्या टाइम स्क्वेअर मध्ये नागरिकांनी भूषण गवईंच्या विरुद्ध एक मोर्चा काढला त्या मोर्चामध्ये त्यांच्या फोटोला चप्पल मारण्यात आली त्या मोर्चामध्ये त्यांचा पुतळा जाणण्यात आला आणि अजूनही भूषण गवईंची लोक याच्याबद्दल गप्प आहेत ज्या व्यवस्थेने ज्या पक्षांनी त्यांना सरन्यायाधीश बनवलं ती लोक गप्प आहेत पण भूषण गवैनची लोक गप्प असली तरी आपल्याला फरक पडत नाही जिकडे जिकडे अन्याय अत्याचार होतो आणि जिकडे जिकडे चुकीचं घडतं तिकडे तिकडे एक आंबेडकर आणि म्हणून भूषण गवैनची कितीही मतभेद असले तरी त्यांच्याशी चुकीची घटना झालीये विरुद्ध आम्ही बोलणार आणि रडत राहणार आणि म्हणून या घटनेनंतर मी डायरेक्ट अमित शहाना चॅलेंज करतोय की काल भूषण गवईंची भारताच्या सीजीआयची एफजी जाण्यात आली भारताच्या सीजीआयला चप्पल मारण्यात आलं त्यांच्या फोटोला चप्पल मारण्यात आलं हा एका दलित माणसाचा अपमान नाही हा एका व्यक्तीचा अपमान नाही हा भारत देशाचा अपमान आहे हा भारताच्या संविधानाचा अपमान आहे आणि हा भारताच्या न्याय व्यवस्थेचा अपमान आहे म्हणून मी अमित शहा चॅलेंज करतो की जर तुम्हाला या देशाची सुरक्षा महत्वाची असेल आणि जर तुमच्यामध्ये दम असेल तर त्या एनआरआयचा सगळ्यात पहिले पासपोर्ट रद्द करा तिथे जे जे भारताचे नागरिक आहेत अमेरिकेमध्ये त्यांचा पासपोर्ट रद्द करा आणि जे जे एन आर आय आहेत त्यांना परत येण्यासाठी त्यांचा व्हिसा रद्द करा जर तुम्हाला भारताची सुरक्षा आणि भारताची सॉवरनिटी ही महत्वाची असेल तर आपले होम मिनिस्टर ह्याच्यावर नक्कीच ऍक्शन घेतील अशी मी त्यांच्याकडनं अपेक्षा करतो